धनगर समाजाला एसटीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या घरासमोर ढोल बजाओ आंदोलन करण्यात आलं.
पंढरपूर इथं धनगर आरक्षणासाठी आंदोलन सुरू असून या आंदोलनाची दखल राज्य सरकारकडून घेतली जात नाही. त्यामुळं शेखर बंगाळे यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या संपर्क कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन केलं. यावेळी शेखर बंगाळे यांनी एसटीतून आरक्षण मिळाल्याशिवाय धनगर समाज स्वस्थ बसणार नाही असं सांगितलं.
आज या ठिकाणी पालकमंत्री, माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, त्याचबरोबर स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या घरासमोर आम्ही ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे. त्याचा उद्देश असा होता की गेले 7 दिवसापासून पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या पावननगरीमध्ये धनगर समाजाला ST आरक्षण मिळावं यासाठी उपोषणकर्ते उपोषण करतायत, त्यांची तब्येत खालावली आहे. परंतु आज देखील लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं काम होतं त्यांच्यासोबत विचारपूस करणं. 2014 साली देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला होता, परंतु अद्याप आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही. त्वरित या सर्व लोकप्रतिनिधींनी त्यांची भेट घेऊन आमच्या जो घटनादत्त जो गांभीर्याचा प्रश्न आहे, जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आरक्षणाचा, तो त्वरित सोडवावा एवढीच आज त्या झोपलेल्या कुंभकर्णाची निद्रा घेतलेल्या लोकप्रतिनिधींना जागा करण्यासाठी आज आमचा धनगरी ढोल वाजवून आम्ही त्यांना जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे.